भावांनो, आणि तेव्हा कसा झोपलाय, बसल्या बसल्या झोपलाय तो. साईमय सकाळ भावांनो. बघा तुम्ही कसा सुंदर असा वातावरण झालंय. हा आपला रात्रीचा हॉल्ट होता कालचा. त्या बंगल्यात आपण झोपलेलो, आपण तिकडे त्या बाल्कनीत झोपलेलो वरती. पूर्ण आपण सगळे एकत्र झोपलेलो. पालख्या निशाणी पुढे गेली आहे. आपण आता सुरुवात करूया. ओम साईराम. चल साईराम. आपल्याला किती गोड कुत्रा भेटला बघा, पुरा आपल्यासोबत खेळतोय. भावांनो, व्ह्यू बघा, व्ह्यू. पुणे.
मोठ्या पालखीत जायचं. त्या मोठी पालखी नाव पाहिजे, नावात दिलं पाहिजे.
शिर्डी नाव आलंय जवळच. पुढे पुढे शिर्डी. आता आपण नाव वाचून जरा आनंद झालाय सगळ्यांना. तर स्पीड अजून वाढली आहे. बाबांच्या दर्शनाला लवकरच पोहोचू. आता आमचे फक्त 2 दिवस उरले आहेत.
दगड दगड.
भावांनो, चालता चालता आपलं दिसलं शिर्डी 95. जसं वाटतं लवकरात लवकर ते 95 निघून जावे आणि शिर्डी काही क्षणातच असं यावं. तर लवकरच आपण उद्याच पण असं येईल, परवा आपण पोचू डायरेक्ट शिर्डी. संध्याकाळी आपण बाबांचं दर्शन घेऊ असा विचार आहे सगळ्यांचा. हे आयोजन तर असंच केलं आहे की उद्या संध्याकाळी बाबांचं दर्शन घ्यायचं आहे. पण मंडळाने आयोजन असंच केलं आहे की परवा आपण साईबाबांचं संध्याकाळी दर्शन घेणार आहे शिर्डीत. तर आपण परवा पोचणार आहे. त्यामुळे आता असे जवळच आलो आहे आपण, त्यामुळे आपल्या जास्त आता चालायचं नाही एवढं. आधी मुंबईपासून आपण इथपर्यंत लय मोठं कवर केलेलं आहे. दुसरं आपण 40-50 किलोमीटर चालतो आहे नॉनस्टॉप, जेवतो आणि निघतो आहे. आणि त्याबरोबर मी पण तेच करतोय, जेवून निघतोय, तो चालतोय. आता बघा तुम्ही वातावरण बघा भारत. भावांनो, आपण आता अजून पण चालतोय, बघू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेवण नाही दाखवलं, कारण की काल आम्ही सीधा हॉल्टवर आलो ना, आपण तसंच वर गेलो, जागा घेतली, जेवलो. डोकं आणि पाय पण लय दुखत होते, डोकेदुखीची एक गोळी घेतली, देवानी मालिश केली, बोटं बिटं मोडली आपली. आणि नंतर जसे आपण जेवून झोपलो मी आणि डायरेक्ट तो सकाळी 5:30-6ला उठलो आहे मी.
भजनाला पण नाही बसलो.
भजनाला पण आम्ही नाही बसलो. हा तर आधीच झोपलेला, तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला ह्याला बघितलंच असेल कसा झोपलेला हा.
मग आणि मग त्यानंतर आता जेवणाचं बोललो, काल मस्त की जेवणात आपल्याला श्रीखंड होतं, भात, डाळ, चवळीची भाजी, चपात्या होत्या.
चपात्या.
काल चपात्या होत्या, काल पुरण होत्या, चपात्या होत्या.
पापड.
त्या पण आपण घरी करतो तशा नाही, एकदम त्यांच्या स्टाईलच्या ह्याच्यावर तव्यावर गरम केलेल्या कोशावर आणि नंतर त्यांनी कोशावर हे केलेले, रोस्ट केलेल्या चपात्या होत्या. आणि मस्तपैकी पापड होते. आज नळ्या नव्हत्या, पापड होते. आज आपल्या जेवणात दोन चेंजेस होते काल, पापड आणि नळ्या. मस्तपैकी जेवलो, श्रीखंड पण होतं, खाल्लं, झोपायला गेलो ते झोपलो. भजन होतं काल आपलं तिथे परत, पण भजनाला पण आपण बसलो नाही कारण की सगळे थकलेलो, झोपलो मग डायरेक्ट तिथेच जाऊन.
सायराम चॉकलेट.
हा, आता इथे सगळे सायराम चॉकलेट मागायला येतात, पण असं झालं की मी चॉकलेट घेतले पण ते बॅगेतच विसरलो. आता इथे कुठे दुकान पण दिसत नाही परत चॉकलेट घ्यायला. झोपायच्या ना मी तिथे बॅगेतच सगळं भरलेलं खिशातलं आणि ते बॅगेत विसरलो तिथे. आता नवीन एकदा चॉकलेट घेऊया इकडनं आणि पोरांना वाटत जाऊ. आपण हॉल्ट घेतलाय, थांबलेत, पालखीची टेम्पो पण थांबले, नाश्ता आलाय वाटतं. बघूया नाश्ता आलाय की असंच थांबलेत. जाऊया आता. दाढी आणि गुड्डू मागे आहे, पण मी आणि अंट्या पुढे आलोय. तेजा पुढे चालतोय लोकरे आणि त्या टिंग्याला घेऊन. पण सगळे एकत्रच निघालेलो. ओमकार वगैरे पालखीसोबत होते, तिकडेच बसलेत, भेटू आता तिकडे त्यांना. आता आपण निघायची तयारी करतोय.
ए जय
चाय ना पियालो इथे चाय.
तुझे
हे लोक पालखी घेऊन आलेले, आता पालखी शोधत आपण सगळे निघू.
क्षणभर विश्रांती करताना साई सेवक.
साईराम भावानं बघा आपला ग्रुप निघालाय, पालखी पुढे गेली, आपण सगळे एकत्र चालतो आता. आता पुढच्या हॉल्ट पर्यंत आपण सगळे एकत्र चालणार आहे, मजा करायची आता. जशी शिर्डी जवळ येत चालली आहे तसे उत्साह सगळ्यांचा वाढत चाललाय. पण अर्धा एक तास Halt घेतलाय.
Thanks for food.
तिकडे बघा झोपाळ घेत आहे, आम्ही झोपलो आहे. मी पण माझ्यासाठी गमछा घातला इथे, मस्त झोपाळ्यावर मजा करतात. आता आपण निघालोय, चालत सुटूया आता डायरेक्ट नाश्त्याच्या हॉल्टला.
चार्जर घेतला काय?
हो राम भावना, आपण पोचलो हॉल्टवर. चला कटलेस आहे कटलेस.
चटणी इथे. तर आपण नाश्ता करूया, कटलेस खाऊया मस्त.
पाण्यासाठी पुढे कर. पाण्याचा प्रॉब्लेम आहे. अमूल पाण्याचा काय प्रॉब्लेम?
राम भावांनो, आपण आता क्षणभर विश्रांती घेतलेली, तर आम्ही पण फ्रेश व्हायला गेलो. अजून अर्धी जण तिथे झोपली आहेत, तर आपण पण थोडं वेळ झोपूया आणि मग निघू तिकडनं. भेटू आता. राम भावांनो, आपण क्षणभर विश्रांती घेऊन निघालो आहे. पालखी एकदम पुढे गेली आहे. आपण नाश्ता करत होतो तेव्हाच पालखी निघालेली. मागे आहे बाकीचे चालतं आता. हळूहळू आपण चालत जाऊ आता दुपारच्या स्पॉटला. लवकरच आता भेटू आपल्या पुढच्या पर्सनल हॉटला. गुड्डू आता थकल्यामुळे त्याला खेचत खेचत नेतोय. रामभाऊन आपण अजून एक हॉल्ट घेतलाय. इकडे झोपलेत. इथे आपण बसलोय जरा दुकानात, रोडला लागूनच दुकानात. थोडा वेळ बसूया आणि परत निघूया. भावांनो, आता आपण निघालोय. आता मागे आपण थांबलेलो, अजून एक हॉल्ट घेतला. आज तिसरा हॉल्ट होता आपला. असाच टाइमपाससाठी बसलेलो आपण, तर आराम बिराम केला. आपल्याला वाटत होतं आपणच मागे, पण असं नाही, आपल्यापेक्षा मागे पण अजून भरपूर जण होती. ते आधी आपल्या पुढे होते, नंतर साईडला जाऊन झोपले ते. मग आता आपल्याला भेटले, ते अजून थांबले तिकडे. आपण निघालो आहे आता, थोड्या वेळातच आपण हॉल्टवर पोचू. तर डायरेक्ट थांबलो ते पुढे ऊसवाल्याची इथे थांबायचं बोलतोय, ऊसाचा रस पियायचा आहे. मग तिकडनं आपण डायरेक्ट हॉल्टवर. साईराम भावांनो, परत आपण एक हॉल्ट घेतलाय.
बिस्किट नाही ते विचार लाडू लाडू.
ते ऊसाचा रस पियाला थांबलोय आपण.
कितीला विचार. अरे विचार पहिले किती आहेत त्यात.
पण ऊस प्यायला थांबलेलो आपण मगाशी. भावांनो, आपण निघालोय. मगाशी त्या आपण ऊस प्यायला तिकडनं आपण चालतोय. अर्धी जण मागे आहेत, अर्धी जण पुढे आहेत. ते लांब लांब सगळे झालेत. काही जण वॉशरूमला गेले पेट्रोल पंपवर. आपण आता चालतोय असं की आता जाऊया स्पॉटवर, जेवूया आणि परत लगेच निघायचं. आपल्या सिन्नर घाट चढायचं आहे. सिन्नर घाट चढायला सुरुवात करू. चला त्या भावांनो, आता अखेर आपण हॉल्टच्या जवळ पोहोचलोय. पुढे आपला हॉल्ट आहे, तुम्हाला थांबा दाखवतो. हॉल्टवर पोहोचतो आणि पोहोचलोय. त्या आंघोळ चालू आहे. लवकर जाऊन जेवू आणि झोपू. चला साईराम भावांनो, आता आम्ही निघालोय. दुपार झाली आहे. आता दुपार म्हणजे संध्याकाळ जवळ आली. आता आंघोळ केली, जेवलो आणि लगेच निघालो आहे. तुम्हाला बाकी जेवण बिवण दाखवतं नाही आलं, पण आज जेवणात होती छोले बटाट्याची भाजी होती, भात, डाळ, लोणचं, पापड होते आणि काहीतरी भजीसारखं गोड भज्या होत्या. म्हणून आणि आता आम्ही आंघोळ करून लगेच निघालो सगळे. बघा चालतंय, ग्रुप आमचा पुढे गेला आणि माझं आत्ताच लक्ष गेलं. तुम्हाला एका गोष्टीला दाखवतो. तर बघा, भावा, दाखव काय आहे मागे जरा.
कुठे?
मागे मागे.
काय नाही, काय नाही.
बघा, इथून दिसेल आपल्याला फ्रुटी लपवले का मस्त की. आम्हा सगळ्यांना एक एक भेटले, याने तीन तीन चार चार लपवले. हे बघा, खोलून दाखवतोय बघा, तीन तीन आहे. त्यातली एक आपण घेऊया आणि चालूया. फ्रुटी पिऊया त्याच्यावरची आपण उचलली आहे. सगळ्या गायब झाल्या त्याच्यात. खोलला खोलत्या बोलतो अजून आहेत. आतापर्यंत बोलतो सहा पिऊन झालोय, ही सातवी आहे. पितोय तो बघा, थांबा दाखवतो. आपण बसलोय सगळे, चाय पित होतो, संपली आता. भावांनो, आपला भाऊ भेटलेला आहे अंट्या. सगळे इथे जमा आहेत. सिन्नर घाट चढायला सुरुवात करू. निशाणी पण आले, बाहेर आणले पालखी. आता सगळे गप्पा मारतायत. हा बघा, आपला टॉर्च मध्ये दिसतं गोरा गोमटा. चला, पालखी निघाली आहे.
एक आमचा माझा आहे काय
ओम साई, ओम साई, जय साई. ओम नमो भगवते साईनाथ नंदाय. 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 भगवते साईनाथ नंदाय. ओम नमो भगवते साईनाथ नंदाय.
दोन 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 उभे राहा.
जय नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म.
हे बघ, दोन दोन बघ.
हो काका, उठा.
साईराम भावांनो, आता घाट चढायला सुरुवात केली आपण, सिन्नर घाट. पालखी आता धावत नेत आहेत. मागे होतो, आता पालखीला आपण चाललोय, चालू झालोय पालखीसोबत. आता आपण पालखीसोबतच चालायचं आहे पूर्णपणे. पालखीलाच घेऊन जायचं आहे आता आपल्याला, आपणच खांदा द्यायचा आता आपल्या ग्रुपने. त्यामुळे चला लवकर पालखीकडे जाऊया. पालखी पोचली आहे तिकडे. चाय नाश्ता चालू आहे. फरसाण खात चाय फरसाण.
ओके मध्ये.
बसले सगळे. साईराम, आपण निघालो आहे. टेम्पो आला आपला, ब्रेक संपला आपला. साईराम भावानो, वा अंटा भेटला आपल्याला. त्या दिवशी आपण त्याला ती गाणी ऐकत पाठवलेलं, त्या तो काय त्याला गाण्याने पॉवर भेटले काय माहिती. तो भाई फुल वन साइड चालतोय, निशाणी सोबत आणि पालखी सोबतच चालतोय. आपल्याला भेटतच नव्हता, आज भेटलाय. डायरेक्ट हॉल्टवरच भेटायचा. सकाळपासून तो सकाळी जो आपल्यासोबत चालत होता तो डायरेक्ट आता भेटलाय. बघ चालतोय. पालखी आहे पुढे, नाचत गाचत चालली पोरं. थंडी एकदम बेकार लागते इथे घाटावर. सिन्नर घाट आता चढून झालोय, पुढे उतरतोय आपण उतरत. लय बेकार थंडी इथे, पण एवढं नाही वाटत आहे. तर कानाला हवा लागते म्हणून मी असं बांधलं आहे. त्याला माहीत होतं किती दिवस लागली आहे म्हणून. तर आपण स्वेटर वगैरे काहीच नाही आणलं बाहेर, त्यामुळे लवकरात लवकर हॉल्टवर पोहोचायला बघूया.
जाऊन झोपायचं आहे ना?
नाही, आज भजन असेल तर भजनात बसायचं. हा, मग आता जेवून झोपायचं आहे आपल्याला. बॅग पॅकिंग करायची आहे. बॅग पॅकिंग म्हणजे आपली बॅग तुटत आलेली म्हणून मुंबईवरून आपल्याला नवीन बॅग घेऊन आले आहे. आपला दादा सचिन दादा येणार होता, त्यांनी मुंबईवरनं माझी बॅग घेऊन आलाय नवीन. तर त्या बॅगेत आपलं सामान शिफ्ट करायचं आहे आणि जे नको असले सामान आहे ते जुन्या बॅगेत टाकून डीजेच्या टेम्पोत आपण ठेवून देणार आहे आता. म्हणजे ती 8 दिवस उरलेले 2 दिवस बॅग बाहेर नाही येणार. तर चला भेटू तर डायरेक्ट स्पॉटवर. आपल्यासोबत एक स्वान जॉईन झालाय. तेव्हा वरून मंदिरात ना तो आला खाली, आता आपल्यासोबतच चालतोय. प्रत्येक पालखीत एक ना एक श्वान असतो, जण चालत असतो पालखीसोबत. गाव सुरू झाले की श्वान येतच राहतात. आता मगाशी पण घाटावरती भरपूर श्वान आलेले, आता परत आला एक. साईराम बघा चालतायत. साईराम भावानं पालखी तिथे थांबली आहे, थोड्या वेळासाठी विश्रांती घेतली आपण. सगळे बसले, हवा झोपलाय, ते पण आहेत सगळे. तर लवकरच आपण निघू इकडनं. साईराम बघा आपल्यासोबत आज चालतोय, बरोबर पालखी सोबतच आहे तो. तर भेट दाखवतो तुम्हाला व्यवस्थित त्याला. साईराम भावाने पालखी पुढे आहे, त्याच्यामुळे मी पण स्लो झालोय. परत याची गाडी मागेच आली.
दमलो जरा, दमलो.
दमला, बसला, थंडी लागते त्याला. मला तर काही थंडी लागतच नाही, दोघं तिघा त्यांना अजिबात थंडी लागत नाही.
विदाउट स्वेटर बिटर आहे. एक जण तर स्वेटर घालून, त्याच्या कानटोपी घालून परत गमछा घेतो आणि तरी कापतोय तो. एवढी थंडी ज्याला लागते. मला काहीच थंडी नाही. अजून अर्ध्या तासावर आता दाखवते हॉल्ट. तर पोचू थोड्या वेळाने, म्हणजे अर्ध्या तासात. मग बघतो तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो. आता चार्जिंग पण नाही, मला वाटत नाही हॉल्टवर पोचवेल. तर राहिली तर ठीक आहे, मग पुढचं दाखवीन. जर फोन स्विच ऑफ झाला तर हा ब्लॉग इथे संपेल.